धर्मवीर छावा संघटनेचा छत्रपती शिवाजी महाराज की
विजय असो. जय.
धर्मवीर छावा संघटनेची एक महत्त्वाची बैठक बीडमध्ये पार पडली असून या बैठकीत वाढता जातीवाद रोखण्यासाठी चर्चा करण्यात आली. बीड जिल्ह्यामधील वाढत्या जातीवादावर व महिला अन्याय अत्याचार आणि आरोग्य, शिक्षण, शेती, नोकरी यावर सखोल चर्चा करून जिल्ह्यातील सामाजिक सलोखा राखण्यासाठी धर्मवीर छावा संघटना शहर आणि गाव खेड्यांपर्यंत काम करणार असल्याचं संघटनेचे संस्थापक अध्यक्ष गणेश उगले पाटील यांनी सांगितले आहे.
आज बीड जिल्ह्याची जिल्हास्तरीय बैठक धर्मवीर छावा संघटनेची आयोजित करण्यात आली होती. या बैठकीमध्ये जिल्ह्यामध्ये वाढत्या जातीवादावरती चर्चा करण्यात आली. धर्मवीर छावा संघटनेच्या वतीने बीड जिल्ह्यातील सामाजिक सलोखा कसा अबाधित राहील यासाठी धर्मवीर छावा संघटना शहरामध्ये आणि खेड्यापाड्यामध्ये जाऊन धर्मवीर छावा संघटनेचे कार्यकर्ते सामाजिक सलोख्यासाठी प्रयत्न करणार आहेत. आणि या बैठकीमध्ये शासनाच्या ज्या योजना आहेत खेड्यापाड्यातील गोरगरीब वाड्या वस्तीवरती कशा नेता येतील आणि गोरगरिबांना त्याचा कसा शैक्षणिक आरोग्यासाठी आणि विकासासाठी फायदा होईल यासाठी संघटना जिल्ह्यामध्ये काम करणार आहे.
तर यावेळी काही नवीन पदाधिकाऱ्यांची निवड देखील करण्यात आली.